T V Network.
Chhatrapati Maharaj Chhatrapati महा शिवाजी महाराज आणि संयुक्त जयंती आंबेडकरांसोबत बनवली गेली. काय बार असोसिएशनला काय शुभेच्छा देणार आणि काय सांगणार?
बार असोसिएशननी जो कार्यक्रम साजरा केला इथे संयुक्त जयंतीचा, त्यामुळे त्यांना मी खूप खूप अभि- अभिनंदन करतो त्यांचं.
सर्वांनी पाठीमागं आपली जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तिकडं जावं प्लीज.
आणि या कार्यक्रमातून सामाजिक सलोखा वाढवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे.
सर्वांना विनंती आहे, पाठीमागं जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
अशीच जयंती सगळीकडे साजरी व्हावी असं या निमित्तानं मी सांगू इच्छितो.
अ, स- सर्वात प्रथम प्रमुख पाहुणे म्हणून आपली इथे नियुक्ती झाली, त्याबद्दल काय काय सांगणार न- यंग पिढीला?
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुले यांचा विचार सांगण्याच्यासाठी बारने निमंत्रित केलं मला. आपल्याशी हितगुज करता आलं, त्यांचे विचार महामानवाचे आपल्यापुढे सादर करता आले, त्यामुळे मी मनस्वी आनंदी आहे आणि या सर्वांचाच मी आभार मानतो.
अ, येणारी जी नवी पिढी आहे, जी न- वकील ह्या क्षेत्रामध्ये येणारी आहे, त्या नवीन पिढीला काय संदेश संदेश देणार आणि काय सांगणार त्याबद्दल?
या बाबतीत माझा एक ग्रंथ येऊ लागला आहे, भारताचे महान कायदे पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वकिली. त्या त्या ग्रंथातून आमच्या नवीन वकिलाला की कोर्टात केस कशी चालवावी, क्रॉस एक्झामिनेशन कशी करावी, कोर्टासमोर युक्तिवाद कसे करावेत, याचं सगळं टेक्निक जे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. बाबासाहेब जागतिक कीर्तीचे वकील आहेत, म्हणजे बाबासाहेबांच्या कायद्याच्या ज्ञानाचा सगळीकडे सन्मान केला जातो. तर या जागतिक कीर्तीच्या कायदे तज्ज्ञाचं मौलिक मार्गदर्शन त्या ग्रंथातून होईल आणि सगळ्या नवीन वकिलांना ते ज्ञान मिळाल्याच्यानंतर त्याचा उपयोग लोकांना न्याय मिळवून मिळवून देण्याच्यासाठी होईल अशी मी अपेक्षा करतो.
असं ज्या प्रकारे आपण लेखक आहे, लेखकच्या माध्यमातून आपण महाडचा मुक्ती संग्राम हा पुस्तकाला प्राधान्य दिले, त्याबद्दल काय सांगणार सर आपण?
हम्म. हम्म. नाही, या देशातली जी पहिली क्रांती आहे बाबासाहेबांनी केलेली, जी सामाजिक भेदभाव होता, हा भेदभाव समूळ नष्ट करणं आणि ज्याला भेदभावाच्या रूपानं निकृष्ट दर्जाचं वागवलं जात होतं त्यालाही इतरांच्या प्रमाणात सा सारखे अधिकार भेटले पाहिजेत, अशा दृष्टिकोनातून जी बाबासाहेबांनी क्रांती केली आणि हे करण्याच्यासाठी पाण्याच्या हक्कासाठी दहा वर्ष कोर्टात लढाई लढवून आपले हक्क मिळवावे लागतात, हे जगातलं एकमेव उदाहरण आहे. आणि त्या क्रांतीचा बारा वर्ष खर्ची घालून सगळी कागदपत्र गोळा केली. दहा वर्ष केस चालली होती, दहा वर्ष केस चाललेल्याची सगळी कागदपत्र गोळा करून हा महाडचा मुक्तीसंग्राम, ऐतिहासिक चवदार तळे, दिवाणी प्रकरण, न्यायालयीन अभिलेख व कामकाज असा मोठा ग्रंथ झाला आहे. याच्यातूनही बाबासाहेबांनी केस चालवली होती.
बाबासाहेबांनी वकिली केली या केसमध्ये आणि म्हणून याच्यातूनही बाबासाहेबांच्या वकिलीचं ज्ञान लोकांना व्हावं अशी एक अपेक्षा व्यक्त करतो.
सर, महाडचा मुक्ती संग्राम हा पुस्तक वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय सांगणार सर?
हां नाही, प्रत्येक ज्यांना या भारतातली जी क्रांती आहे याचं ज्ञान व्हावं म्हणून हे पुस्तक जर प्रत्येकाने वाचलं तर त्यांना आपले हक्क, ज्यांचे हक्क हिरावले जातात ते आपले हक्क मिळवण्याच्यासाठी कसं सतर्क राहायला पाहिजे ते या ग्रंथातून माहिती मिळू शकते. म्हणून भारतीयांनी हा ग्रंथ विकत घ्यावा, वाचावा आणि त्यातून प्रेरणा घ्यावी असं या निमित्तानं सांगतो.
Thank you.
अं, या इलेक्शनच्या नंतर हे ॲक्च्युलीमध्ये दरवर्ष इलेक्शन नंतर हे पहिला कार्यक्रम आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजची जयंती, संयुक्त जयंती साजरा करतो. हे मी सेक्रेटरी होतो त्यापासून आम्ही स्टार्ट केलेलं होतं आहे. आता पण तो तसा चालू आहे, सेम प्रथा चालू आहे आणि आता पुढे पण तसा आपण करूया असा इच्छा आहे.
ज्या प्रकारे सर आपली नियुक्ती अध्यक्षपदी झाल्याच्या नंतर आज प्रमुख पाहुणे म्हणून यशवंत चावरे सरांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवायचा आज प्रसंग झालाय.
येस, खूप संख्यामध्ये लोक जुटलेलं होतं, जमा झालेलं होतं इकडे आणि त्यांच्या एवढे छान विचार, सर्व न्यायाधीशांच्या विचार त्यांनी व्यक्त केलेले आहेत, त्याच्याबद्दल त्यांना आम्ही आभार व्यक्त करतो.
ज्या प्रकारे सर नवीन पिढी आहे, बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधाराची जी कौशल्य लोकांपर्यंत पोहोचवायचा काय प्रयत्न असणार आणि त्याच्याबद्दल काय सांगणार आपण?
एक दिवस एक दिवस फक्त त्यांच्या रस्त्यावरून चलून दाखवा नवीन पिढी. तुम्ही हे विचार करा, त्यांनी कसा करून करून ते संविधानच्या आपला निर्माण केलेले आहेत आणि एवढे जे छान काम केलेले आहेत.
पण नवीन कमिटी आल्यानंतर हे कार्यक्रम होत आहेत आहे तसं आहेच, पण ह्यापूर्वी आम्ही ह्यापेक्षाही चांगले चांगले कार्यक्रम केलेले, पण आजचा कार्यक्रम जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीने नियोजन शिस्तीबद्ध कार्यक्रम होता आणि कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये अशा प्रकारे आम्ही कार्यक्रम केला आहे. आणि असेच कार्यक्रम आम्ही फुले शाहू आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जो सामाजिक सलोखा राहावा म्हणून आम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम घेतच राहतो.
ह्या कार्यक्रमात मुख्य अतिथी म्हणून यशवंत चावरे साहेबांचं आगमन झालं, त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय सांगणार आपण?
नाही, त्यांनी जे आपले विचार मांडलेले ते समाजाला उपयोगी असे विचार मांडले आणि त्यांनी काही बाबासाहेबांच्या जीवनकालात जे त्यांच्याशी प्रसंग ओढवलेले त्या प्रसंगावर आणि त्यांनी कायदेशीर मार्गाने कसे लोकांना न्याय मिळवून दिले, कसे लोकांना मोठ्या मोठ्या शिक्षेपासून वाचवलेले, ह्या अशा प्रकारचे त्यांनी संदर्भ देऊन आणि लोकांमध्ये कसा सामाजिक सलोखा राहावा आणि त्या काळात कसे लोकांना म्हणजे अन्याय अत्याचार होते ह्या सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर आणल्या. आणि त्यामुळे चावरे साहेबांनी जे आज जे आमच्या वकील मंडळींना जे मार्गदर्शन केलं ते वकिलांसाठी कदाचित एक मौल्यवान देणगी असू शकते.
या संयुक्त संयुक्त जयंतीच्या निमित्ताने ज्या प्रकारे छत्रपती महाराजांची आणि बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा जपण्यासाठी नवीन पिढींना काय संदेश देणार आपण?
तर नवीन पिढीला मी हेच सांगेन की नवीन पिढीने अशा प्रकारचे फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यक्रम तर आयोजित करावे, पण त्यांनाही अभ्यासले पाहिजे, त्यांनाही त्यांचाही विचार समाजापर्यंत पोहोचवला पाहिजे, असं मी नवीन पिढीला मी माझ्याकडून एक मार्गदर्शन करेन.
आणि येणाऱ्या दिवसामध्ये विविध कार्यक्रम नवी कमिटी काय काय आयोजित करणार आहे?
पण आम आमच्या कार्यक्रमाची दिशा दिशा कशी असते, जसं आम्ही कुठलाही कार्यक्रम घेताना त्यापूर्वी आम्ही त्याची पूर्ण एक महिना आधी तयारी करतो, तयारी करून त्याचं नियोजन करतो, शेड्यूल बनवतो आणि भविष्यात आम्ही वकिलांच्या हितासाठी भरपूर कार्यक्रम घेणार आहोत. आता तर आमची कमिटी निवडून आलेल्या पाच एप्रिलला आमची निवडणूक झाली, त्यानंतर हा त्यानंतर पहिलाच जो कार्यक्रम आहे तो आम्हाला जो आम्हाला मार्गदर्शन मार्गदाता बनू शकतो हा छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा कार्यक्रम आम्हाला राब राबवता आला, हे आमच्यासाठी खूप अभिमान अभिमानास्पद गोष्ट आहे.
Thank you.
हा, आमच्या बोरिवली ॲडव्होकेट्स बार असोसिएशन तर्फे प्रत्येक वर्षाला तिन्ही महामानवांचा संयुक्त जयंतीचा कार्यक्रम असतो.
तो माईक खाली करा.
डॉक्टर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तिन्ही मानवां महामानवांची जयंती बाबातर्फे आयोजित केली जाते. आणि ह्या वर्षी देखील आमचे सर्व बोरिवलीचे जे जजेस असतात ते आणि जे प्रमुख पाहुणे माजी जिल्हा न्यायाधीश चावरे सर, यशवंत चावरे सर हे प्रमुख व्याख्याते होते आणि आमच्याही काही लोकांची भाषणं झालेली आहे. विचारांचा महोत्सव, महापुरुषांच्या विचारांचा महोत्सव ह्या वर्षी आपण पाहिलेला आहे. बोरिवली ॲडव्होकेट्स बार असोसिएशनने आयोजित केला होता. हा विचारांचा महोत्सव म्हणजेच ह्या महामानवांना खरी आदरांजली आहे असं मला वाटतं. त्यासाठी मी आमच्या बाबाचे खूप खूप आभार मानते.
मग ह्या कार्यक्रमात आपण बघितलं म्हणजे ज्या प्रकारे काश्मीरमध्ये जे आतंकवादी हल्ला झालाय, पाकिस्तानाने हल्ला केला, त्याबद्दल नमन केलेले आहे, त्यांना श्रद्धांजली वागलेली आहे, त्याबद्दल काय सांगणार आपण?
हो, कारण ती वाहणं गरजेचं होतं. हा हल्ला होऊन आज चार पाच दिवस झालेले आहेत आणि आमचा कार्यक्रम देखील नियोजित होता, तर त्यासाठी जे निष्पाप बळी गेलेले आहेत त्यांना श्रद्धांजली वाहणं हे आमचं कामच होतं आणि श्रद्धांजली वाहून आम्ही पुढील कार्यक्रम चालू केला.
बोरिवली बार असोसिएशन जेव्हापासून नियुक्ती अध्यक्षपदी झाली एम के गिरी, त्यापासून कार्यक्रम राबवण्याचा प्रकल्प राबवण्यात आला आहे, त्याबद्दल काय सांगणार आपण?
हा, ह्याच्या आधी देखील राजेश मोरे होते आणि आता गिरी सर आहेत, लांडगे सर आहेत आणि त्यांची कमिटी आहे. हे सर्वजण मोठ्या उत्साहाने आमच्या बारतर्फे हा जयंती, संयुक्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होत असतो.
नवीन जी यंग पिढी आहे ॲडव्होकेटची, त्यांना काय संदेश देणार, त्या प्रकारे बाबासाहेबांचे विचार घेऊन?
हो, त्यांनी देखील हा विचार, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आजचे जे प्रमुख पाहुणे होते यशवंत चावरे सर, जिल्हा माजी न्यायाधीश, यांनी देखील अनेक खटले सांगितले आहेत. सामाजिक सलोख्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि शा महात्मा ज्योतिबा फुले यांना स्मरून कोणते खटले कुठे चालवलेले आहेत, त्याच्यामध्ये समाज प्रबोधन हा मुख्य विषय होता. समाजामध्ये सलोखा कसा निर्माण केला जाईल त्या दृष्टिकोनातील काही न जे आम्हाला देखील माहिती नव्हते असे खटले साहेबांनी पुराव्यासकट इथे आम्हाला सांगितलेले आहेत.
Thank you.
नाही, असा कार्यक्रम आम्ही बरेच वर्ष झालं करत आहोत आणि नवीन कमिटीही त्यासाठी उत्साहित आहे आणि सर्व जे आमचे कार्यक्रम आहेत ते नवीन कमिटीही आतापर्यंत जी आमची परंपरा आहे ती परंपरा त्यांनी सुद्धा ठेवलेली आहे आणि सगळं उत्साहामध्ये आमच्या बोरिवली बारमध्ये सर्व कार्यक्रम होतात, सर्वजण सहभागी होतात आणि याच्यामध्ये सर्व योगदान देऊन कार्यक्रम यशस्वी पण करतात.
येणारी जे नवीन पिढी आहे त्यांचे बाबासाहेबांचे विचार आणि छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारा पुढे घेऊनसाठी जपण्यासाठी त्यांना काय संदेश देणार आपण?
त्यांना मी एकच संदेश देईल, बाबासाहेबांनी सांगितलेलं की वाचाल तर वाचाल, म्हणून नवीन पिढ्यांना हा हाच संदेश आहे, तुम्ही जेवढ्या पुस्तकं वाचाल, जेवढी लॉ बुक्स वाचाल, जेवढी सायटेशन वाचाल, ते तुमच्या वकिलीच्या करिअरमध्ये सक्सेसफुल व्हाल तुम्ही आणि तुम्हाला जास्तीत जास्त सक्सेस मिळेल, तुमच्या क्लायंट्सला तुम्ही जास्त न्याय देऊ शकाल असं मला वाटतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं हेच आहे की त्यांनी सर्वांना समान न्याय दिला, स्त्रियांबद्दल आदर दिला, तर सर्वांनी हे जर आपण अंगीकृत केलं तर मला वाटतं आजची जी जयंती आहे झालेली आहे त्याचं खरोखरच एक यशस्वी पाऊल आम्ही पुढे घेऊन जाऊ असं मला वाटतं.
ह्या ह्या मुख्य पाहुणे म्हणून चा चावरे सरांचा आज प्रशासन झालं, त्याबद्दल काय सांगणार, काय शुभेच्छा देणार?
आज त्यांनी म्हणजे ज्या आम्हाला काही गोष्टी माहीत नव्हत्या, त्यांचे जे न्याय निवाडे होते, बाबासाहेबांनी ज्या प्रकारे न्याय निवाडे केले हे त्याचं सुद्धा त्यांनी उदाहरण चांगलं सांगितलेलं आहे आणि सामाजिक सलोख्याबद्दल त्यांनी जे प्रयत्न केलेले आहेत त्यासाठी सुद्धा आम्हाला खूप चांगलं त्यांनी मार्गदर्शन केलं आणि जे आम्हाला बऱ्याच काही गोष्टी माहीत नव्हत्या त्याचंही आज आकलन आम्हाला चावरे साहेबांच्या आज जे आमचे प्रमुख पाहुणे होते त्यांच्या मार्फत आज आम्हाला झालेलं आहे.
Thank you.